साईदीप सह्याद्री हॉस्पिटलचा चमत्कार अवघ्या चारशे आणि पाचशे ग्रॅम वजनांची बाळांची जिद्द अफाट देव डॉक्टरांच्या रूपात भेटले असे म्हणतात आणि हे वाक्य साईदीप सह्याद्री हॉस्पिटलने खरे ठरवले आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका दाम्पत्याला जुळ्या बाळांचा जन्म झाला पण दोन्ही बाळांचे वजन अवघे चारशे ग्रॅम आणि पाचशे ग्रॅम इतके होते म्हणजे जवळजवळ एका एक चॉकलेट बार एवढे जन्मानंतर बाळांची स्थिती गंभीर होती पण डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांनी अशक्य शक्य झाले डॉक्टर वैशाली किरण डॉक्टर मेहवा शेख आणि डॉक्टर अनिल एकशिंगे यांच्या नेतृत्वाखालील टीमने सत्तेचाळीस दिवसांची झुंज देत बाळांना जीवनदान दिले साईदीप सह्याद्री हॉस्पिटलच्या अत्याधुनिक एन आय सी यू आधुनिक तंत्रणा आणि अनुभवी नर्सेसच्या सततच्या देखरेखीमुळे ही दोन्ही बाळं आता पूर्णपणे सुदृढ झाली आहेत आज दोन्ही बाळांना आनंदाश्रूंनी डिस्चार्ज देण्यात आला बाळांना बाहेर नेताना पालकांच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू वाहत होते त्यांनी सांगितले आमचं बाळ वाचवणं म्हणजे चमत्कारच साईदीप सह्याद्री हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे आम्ही मनापासून आभारी आहोत या यशाने केवळ त्या कुटुंबालाच नव्हे तर संपूर्ण अहिल्यानगरला आनंद आणि आशेचा संदेश दिला आहे डॉक्टरांची समर्पित सेवा नवजात शिशु विभागातील प्रगत उपचार आणि पालकांचा विश्वास या त्रिसूत्रीने निर्माण झाला जीवनाचा चमत्कार नमस्कार मी डॉक्टर नैवस शेख मी सायदीप हॉस्पिटल सायदीप याद्री हॉस्पिटलमध्ये पिडिएट्रिशियन व न्युनाटोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे हे जे दोन बेबीज आहेत हे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमचे सिझेरियन डिलिव्हरी झालेली आहे ते दोघंही प्रीटम आणि अतिशय कमी वजनाचे असून त्यांना आम्ही एन आयसीयू मध्ये आवश्यक ते उपचार केलाय साधारण त्यांना तीन महिने एन आय सी मध्ये ठेवून आता ते घरी व्यवस्थित राहतील अशी खात्री झाल्यानंतर आम्ही त्यांना आज डिस्चार्ज करून Yeah! घरी पाठवत आहे हे बेबीज जेव्हा जन्माला आले तेव्हा त्यांचे ही मुलगी हिचं वजन सातशे ग्राम होता आणि हा मुलगा वजन पाचशे ग्राम होता तर त्यांना आवश्यक ते उपचार आपण एन आयसीयू मध्ये केला आहे आणि आता आज त्यांना आम्ही डिस्चार्ज करून घरी पाठवत आहे हॉस्पिटल मधली एनाई, अत्याधुनिक सुविधा सर्व एन यू टीम आणि आमचे डॉक्टर्स यांच्या प्रयत्नामुळे आज दा, जीवनदान भेटला आहे या निमित्ताने मी डॉक्टर वैशाली किरण आणि आमचे कलिक डॉक्टर अनिल यांचा नमस्कार मी डॉक्टर अनिल एकशिंगे पीडियाट्रिशियन आहे इथे सायदीप हॉस्पिटलमध्ये दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला आपल्याकडे प्री मेच्युअर डिलिव्हरी झालेली आहे डाकणे यांचे बाळ आहेत ट्विन्स आहेत मुलगा पाचशे ग्रॅम मुलगी सातशे ग्रॅम मॅडमनी सांगितलं जसं आपण त्यांना काचेच्या पेटीमध्ये आवश्यक तो उपचार आणि त्वरित आणि वेळेवर जो काही आवश्यक यु उपचार पाहिजे तो दिलेला आहे जवळपास आज तीन महिने झालेले आहेत आम्हाला फार फार आनंद होता आहे कारण हे, हे जे यश आहे हे पूर्ण स्टाफचं आहे माझ्या एकट्याचं नाही मॅडमचं नाही डिलिव्हरी करणाऱ्या आपले ज्या वैशाली मॅडम आहेत त्यांचं नाही तर पूर्ण स्टाफ आमचे जे बाकी कर्मचारी आहेत त्यांचं सर्वांचं आहे बाळाच्या वडिलांना मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की असे बाळ फार कमी वेळा जन्माला येतात पण जरी आले तरी ते फार कमी वेळा सक्सेस होतात म्हणजे असे सक्सेसफुली डिस्चार्ज होतात पहिल्या दिवसापासून त्यांना माझं हे सांगणं होतं की हे फक्त आपले प्रयत्न राहतील हा प्रयत्न पूर्ण करण्यासाठी आपण पूर्ण यशस्वी झालेलो आहोत आज जवळपास तीन महिने पूर्ण कालावधी झालेला आहे तर आम्हाला फार आनंद होत आहे बाळाच्या वडिलांना मी अभिनंदन करतो ठीक आहे तसेच पूर्ण सहकार्य करणारे आमचे जे मॅडम आहेत पूर्ण नर्सिंग स्टाफ हॉस्पिटल कर्मचारी आमचे जे फ्लोअर मॅनेजर आहेत ते मामा मावशी सगळे इथून तिथून सर्वांचं मी धन्यवाद देतो त्यामध्ये दे सर्वांचं फार मोठं सिंहाचा वाटा आहे आणि बाळाला न्युरोलॉजिकली म्हणजे विथ इंटॅक्ट सर्वायवल जे महत्त्वाचं असतं तसं आपण आज डिस्चार्ज करत आहोत नमस्ते मी डॉक्टर वैशाली किरण तज्ञ आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ म्हणून साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे गेले काही वर्षापासून आमचं इथं इन्फर्टिलिटी डिपार्टमेंट एस्पेशली आय व्ही एफ विभाग देवाच्या कृपाने छानपैकीचे सगळं काम चालू असताना वी सी लॉट ऑफ कपल्स ज्यांना मूल बाळासाठी खूप काय कष्ट उचलून म्हणजे दे हॅव लॉट ऑफ होप्स आठ वर्ष झालं दहा वर्ष झालं बारा वर्ष झालं पंधरा वर्ष झालं असं काही काय जोडप्यांना प्रेग्नेन्सी राहायला अडचण असून त्यांना आम्ही आय व्ही एफ माध्यमातून काय ट्रीटमेंट देणं योग्य जिथं वाटते ते करणारे आणि त्या दरम्यान काही लोकांना ट्विन्स होतो ॲक्च्युली कसा असतो आमच्यासाठी खरं खरं यश म्हणजे सिंगल बेबी पण काही कधी आपल्याला दोन एम्ब्रिओ ट्रान्सफर केले आणि दोन्ही जुडलं आणि दोन्ही धरले बाळ आणि त्या दरम्यान काही काही स्त्रियांच्या गर्भाशयाच्या क्षमता थोडा कमी असेल किंवा इन्फेक्शन असेल असं काही कारणाने थोडासा दिवसच्या अलीकडे लवकर डिलिव्हरी होण्याची शक्यता पण असतो प्रीमेच्युरिटी जे म्हणते आम्ही त्याला मग हे सगळं पूर्ण अख्खं टीमवर्क आम्ही सुरुवातीपासून केलेले मेहनत त्याला मध्यंतरी समजा सातवा महिना आठवा महिना असा नऊ महिना तुमण्याची आधी डिलिव्हरी झालेले तसं बाळांसाठी आमच्याकडे इथं खूप म्हणजे परिश्रम आणि मेहनत करून करणारे आमचं नियोनेटॉलॉजिस्ट टीम आहे खास दौर त्याच्यामध्ये डॉक्टर मेहवा शेख आणि डॉक्टर अनिल एकशिंगे आमच्यासाठी खरं आमचं एन आय सी यू टीम एक वरदान आहे जिथं आमचं इच्छा असते आई वडिलांचा ते बाळांचा सगळं सदृढ कृ सुखरूप रूपा रूपाने घरी घेऊन जायचे जे तळमळ असते सगळ्यांचे ह्याच्यामध्ये कम्प्लीट भ्रूण तयार करणं सोडणं आणि त्याच्यानंतर पोटामध्ये सांभाळणं आमचं ड्युटी झालं बा बाहेर आल्यानंतर त्यांना सांभाळणं चांगल्यापैकी पूर्ण सांभाळून त्यांच्याकडे देणं परत ते खरं यश म्हणत आहे मी टेक होम बेबी रेट इज वॉट वी कॉल एज खरं सक्सेस ऑफ आय व्ही एफ ह्या दरम्यान वी आर व्हेरी प्राऊड अँड रिअली हंबल्ड ये एक धा धाकणे म्हणून नाव नाही गेलं पाहिजे पण इट इज व्हेरी नाईस टू नो दॅट दे आर कमिंग फॉरवर्ड टू टेल खूप लोकांना अजूनही मनामध्ये हे सगळं मोठा मोठा काही सांगू नका आमचं ट्रीटमेंटबद्दल लावू नका मॅडम इंस्टाग्राम सोशल मीडियावर सांगू नका इन फॅक्ट मला असं वाटतं लोक पुढं कार घेऊन पुढं येऊन लोकांना हे जे मानसिकता आहे माझ्याबद्दल काय विचार करणारे सोसायटी काय बोलतील त्या मानसिकता सोडून पॉझिटिव्ह इमेज क्रिएट करण्यासारखं हे असं उदाहरण पुढं आले ना इट इज रिअली बूस्टिंग फॉर होल द होल ऑफ द टीम आणि सगळ्यांचा माझा हॉस्पिटलची जे कोणी याच्यामध्ये एफर्ट घातलेले uh, सगळ्यांना मी मनापासून आभार मानते आणि आमच्यावर विश्वास ठेवून इथंपर्यंत आल्याबद्दल ढाकणे परिवारांना खरं खरं मनापासून आभार आणि शुभेच्छा विषय इच्छा आय मीन एक्सप्रेस करते मी थँक्यू सो मच श्री स्वामी समर्थ आमच्या डिलिव्हरीचे प्रॅक्टिकली एकदम अवघड विषय होता आमचे पहिले दोन शिजर झालेले होते त्याच्यानंतर दोन आम्ही सोनोग्राफी केली त्याच्यानंतर दोन बाळं सांगितले त्याच्यानंतर सातव्या महिन्यामध्ये आम्हाला सांगितले पगार बनला पाणी कमी आहे डिलिव्हरी सिजर करावं लागेल तर आम्ही तिथून पुढं सायदीप हॉस्पिटलला आलो होत इथं आम्ही परत सोनोग्राफी केली त्याच्यामध्ये म्हणले करावंच लागेल ते त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला पण सिजर करायचे त्याच्यानंतर वैशाली मॅडम असतील ऑपरेशन थिएटरच्या आम्हाला त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला त्याच्यानंतर सिजर झालं त्याच्यानंतर शेख मॅडम असतील बाळांचे डॉक्टर त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिला त्यांची स्टीम असन सिस्टर वगैरे एकदम प्रतिसाद चांगला दिलेला आहे स्वामीच्या कृपेने साहिदीपच्या कृपेने आमचे दोन्ही बाळं सुखरूप आहेत प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा